हॅलो, नमस्कार, शुभ दुपार. तर आमच्याकडे कोण आलंय माहिती का?
मोबाईल लय भारी आहे तुमचा. असा असा धरा, असं असं करायचं, असा वरून खाली असं करा.
हं, हं. हां, तर आपल्याकडे आली राधाताई.
हा, तर good morning everybody, how are you, how do you do. बसा इथं.
हं.
तर ह्या मी आजारी असताना ह्या ताई तुमचा मोबाईलची लयच क्लॅरिटी भारी आहे अहो. मी माझ्या हातात घेते.
<laughs>
आता या तुम्ही इकडं अलीकडं, मी इकडे येते.
हां
हं. का असा मोबाईल पालता धरायचा म्हणजे आपण क्लिअर निघतो सगळेजण.
हां. हम्म.
आणि त्या खिडकीचा उजेड मोबाईलवर पडल्यामुळं ते आपल्या तोंडावर फोकस मारतंय. त्यामुळं का नाही असं हे बघा, असं असल्यावर कसं क्लिअर दिसतो का ना आपण, आणि असं केल्यावर तिकडं पांढरं पांढरं दिसतं का ना पूर्ण, असं होतंय.
हो, क्लिअर दिसते. हम्म.
तर ह्या ताईंचा एक बिझनेस आहे आणि मी आजारी असताना ह्या ताई माझ्याकडे आल्या होत्या मला भेटायला. या त्यांच्याकडं नंबर होता का माझा? होता, पण मी रोडला सुद्धा येऊ शकत नव्हते.
होता की.
डायरेक्ट घरी आल्या होत्या, पहिल्यांदाच आल्या होत्या. त्यांना माहीत सुद्धा नव्हतं मी कुठं राहते, काय राहते, कोणची भाळवणी, काहीच माहीत नव्हतं, तरी पण आल्या होत्या. तर ह्यांचा बिझनेस आहे
मसाला.
मसाल्याचा, राधिका मसाला.
मसाला. हम्म.
ऑनलाईनसुद्धा त्यांची विकायची इच्छा आहे आणि त्यांना विकायचा आहे पण ऑनलाईन. तर कुणाला घ्यायचा असला तर ह्यांच्या संग कॉन्टॅक्ट करा. तर ह्यांचा व्हॉट्सअप नंबर ह्या सांगत्याल. वर थंबनेल जोडायचं ना, हां, तर थंबनेलवरही का त्यांचा व्हॉट्सअप नंबर टाकत्याल.
हो.
जसं आपलं पांडू दादा झालं, परत निलेश दादा झालं, गावठी पूनम, ही कशा अशा ऑनलाईन विकतात ना, म्हणजे त्यांच्या आय डीचा ती फायदा करतात, एक बिझनेस करतात घरात बसून. पण आता ह्यांची काय I D तेवढी मोठी नाही, पण त्यांना बिझनेस करायचा आहे, ते करतात, त्यांचं चालू आहे. पण आपलं घरगुती किती का असणार ना, मग ऑनलाईन केलं तर परवडतं पण. आणि असं नाही की बाबा त्यांना बिझनेसच करावं लागेल, त्यांची एक आवड आहे, हवस आहे म्हणून त्यांना करायचं आहे. तर चला सुरुवात करा, त्यांच्या मसाल्याला विकत घ्यायची तयारी करा, आहे का नाही?
हम्म.
काय काय बनवता
काळा मसाला, कांदा लसूण मसाला, तांबडं तिखट, अजून मालवणी मसाला, सांडगे, चकलीचं पीठ, अनारसेचं पीठ.
सगळं योग्य दरात, सगळं सगळं.
हां, योग्य दरात सगळं घरगुती.
तुम्हाला काय बोलायचं असेल त्यांच्या संग, काय घ्यायचं असेल काय नाही, तुमचा ॲड्रेस कसा, म्हणजे ॲड्रेस कसा त्यांना द्यायचा, त्यांच्या संग कॉन्टॅक्ट कसं करायचं, हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपवरच होईल. त्यांचा व्हॉट्सअप नंबर ते देत्यालच, थंबनेलवर पण असेल, हां थंबनेलवर टाकत्यान ते त्यांचा व्हॉट्सअप नंबर.
हो, थंबनेलवर पण.
कॉन्टॅक्ट करा, एकदा टेस्ट घ्या, मग तुम्हाला कळण. आवडला तर परत अजून तुम्ही मागवणार. कारण आत्ताच आम्ही जेवण केलं ना, तर एवढी छान भाजी लागत होती ना, लय भारी भाजी लागत होते. तर चला आता त्या ताईंसंग बोला धरा.
तर माझ्यासाठी लागते. हां, राधाला राखी पौर्णिमेला बोलवलं होतं, पण राधा आत्ता आली.
हा असं होतंय हे का ना आता मा- माझ्या माग ही चमक.
म्हटलं ठीक आहे, काय आता श्रावण महिनाभर असते राखी पौर्णिमा आहे ना.
हा.
तर आता करते राधाचा पाहुणचार, नंतर आपण बोलू. तर राधा आली होती राखी बांधायला. मला वाटलं येते का नाही काय माहिती खरं, म्हणजे असं अगोदर वाटलंच नाही खरं येईल म्हणून. त्यावेळेस म्हटले होते मी दादांना राखी बांधायला येते म्हणून बरं का ताई. तर म्हटलं की म्हणली असेल, पण परत तिचा पण काल मी सकाळी मेसेज आला की येते म्हणून. काल तिचा व्हिडिओ पण मी पाहिला होता राधाताईचा, पण ती म्हणते की मला म्हणजे कुठे जायचं आहे, जेऊरला जायचं आहे. मग म्हटलं येते का नाही काय माहिती, पण सकाळी तिचा मेसेज आला की मी येते म्हणून. मग आली, राखी वगैरे बांधली राधाने, तर गेली. तर छान वाटलं, राधा येऊन गेली बाबा आपल्याकडं.